नमस्कार, Swaranjali volgsमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना कशी करायची आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नारळाला वरती कोंब आल्यावर काय करायचं, तर नारळाच्या वरती कोंब आल्यावर आपण हा नारळ दुसरा ठेवू शकताय. हा नारळ मंदिरामध्ये किंवा घरामध्ये कुंडीमध्ये लावू शकताय. तर मंगल कलशाची स्थापना शुक्रवारी मंगळवारी करावी. मंगळ कलशातील पाणी रोजच्या रोज शक्य असल्यास बदलावे. तर इथे स्थापना करून दाखवणार आहे. एका चौरंगावरती स्वच्छ असा कापड अंथरलेला आहे, त्यावरती तांदूळ ठेवलेला आहे. हळदी कुंकू वाहून घ्यायचं. कलश स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक असंच न ठेवता मध्ये बिंदू द्यायचा आहे. 5 लाईन ओढून घ्यायचा आहे. आता हा कलश तांदळावरती ठेवून दिलेला आहे. यामध्ये सुपारी, 1 रुपयाचं नाणं, अक्षदा, हळदी कुंकू व्हायचं आहे. अशा पद्धतीत श्रीफळ घेतलेला आहे. विड्याचे पाने ठेवून श्रीफळ ठेवून द्यायचं आहे कळशावरती. अशा पद्धतीत मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर हा कलश आता मी मंदिरात ठेवून देणार आहे. मंगल कलश हा देवघरामध्ये देवांच्या उजव्या बाजूस ठेवावा. तर अशा पद्धतीत मंगल कलशाची स्थापना केलेली आहे. जे मला माहिती आहे ते सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.